Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण मोहनदरी आश्रमशाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे पालकांचा संताप. शालेय शिक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची पाहणी, सुविधांअभावी विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत. मोहनदरी येथील शासकीय आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण व वसतिगृहाच्या मूलभूत सुविधा मिळत नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले असून यामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण आहे. आज नांदुरी येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष राऊत, ताराचंद चौधरी, संघटनेचे अध्यक्ष संजय खिल्लारी, सरपंच प्रकाश राऊत, पोपट गायकवाड, रमेश भोये, गणेश राऊत आदींसह शालेय शिक्षण समिती पालक वर्गाने शाळेची पाहणी करत परिस्थितीची माहिती घेतली. शाळेत इयत्ता 11वी व 12वीच्या गणित व रसायनशास्त्र या महत्त्वाच्या विषयांना शिक्षकच उपलब्ध नसल्याचे पालकांनी निदर्शनास आणून दिले. सोबतच इयत्ता पहिली ते 10वीच्या अनेक वर्गामध्येही शिक्षकांची कमतरता असल्याचे स्पष्ट झाले. केवळ शिक्षणच नव्हे तर वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचीही गंभीर समस्या भेडसावत असल्याची माहिती समोर आली. या गंभीर परिस्थितीवर नाराजी व्यक्त करत पालकांनी ठाम भूमिका घेतली असून जोपर्यंत शाळेत पूर्णपणे शिक्षकांची नियुक्ती केली जात नाही व मूलभूत सुविधा उपलब्ध होत नाही तोपर्यंत आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही असा इशारा पालकांनी दिलाय. या प्रकारावर पालकांचा संताप लक्षात घेता प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झाले. या अनागोंदीमुळे आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात येण्याची शक्यता असून यावर तातडीने ठोस उपाययोजना होणे अत्यावश्यक ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
कुठल्या कुठल्या विषयाला नाही शिक्षक?
केमिस्ट्रीला आणि मॅथला.
अजून दोन विषयाला नाही शिक्षक नाहीत ना? शिक्षक नाही तिथं मोहनदरी आश्रमशाळा.
केमिस्ट्री आणि मॅथला नाही.
आणि स्वयंपाकी आहेत का नाही?
सहभागी पण कमी आहे.
स्वयंपाक बी नाही आहेत का? बरं.
तुम्हाला इथं पाणी भेटतं का? पाणी आंघोळीला पाणी भेटतं?
नाही.
मग तुम्ही कुठं जावं लागतं?
द्यायचे पाऊल कडे.
तिकडं जावं लागतं. आणि मग प्यायचं पाणी
प्यायचं पाणी भेटत, कधी मधी भेटत.
कधी मध्ये भेटतं? आणि जेवण कसं भेटतं?
मस्त.
आणि शिकवायला शिक्षक आहेत का?
म्हणजे इकडं नाही, सातवी कडे.
सातवीकडे नाही का? तू कितवीला आहे?
आठवी.
आठवी. तू?
सहावी.
तू रे? सहावीला आहे. तुम्हाला शिक्षक नाही का? बर. तुमची इथे शासकीय आश्रम शाळेत नाही मुलं का तुमचे? तुम्ही पोरांना आता घरी घेऊन चालले का?
घरी घेऊन चाललो.
का बरं?
कारण इथं शिक्षक संख्या कमी आहे, स्वयंपाकी कमी आहे. शिक्षणाची म्हणजे जर सगळे विषय शिकवले जाणार नाही तर पुढे त्यांचं शिक्षणाचं कसं, पुढे भविष्याचं काय? त्याच्यामुळं आम्ही आमचे जोपर्यंत शिक्षक पूर्ण उपलब्ध होत नाही, स्वयंपाकी पूर्ण उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचे विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही. जर इथं हे पुढे विचार करावा लागेल. त्याच्यामुळे आम्ही आमचे विद्यार्थी जोपर्यंत इथं शिक्षक उपलब्ध होत नाही, स्वयंपाकी उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचे विद्यार्थी घरी घेऊन जातो.
तुमचं नाव काय?
विलास पर्वत राऊत.
तुमचं विद्यार्थिनी कितवीला आहे शाळेत?
इयत्ता पाचवीला आहे, धनश्री विलास राऊत.
काय ग मुलींनो, तुम्ही तर घरी चालले का पालकांबरोबर? का बरं? हां,
शिक्षित नाही.
शाळेचं नाव काय आहे तुमच्या?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मोहनदरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.